लाख लाख शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. थोडा आवाज. तसं पाहिलं तर गेल्या 16 वर्षापासून आपला अंक चालू आहे, 13 साल से, आणि आजचा अंक हा 27वा अंक आहे. 16 वर्ष झालेले आहेत, म्हणजे खऱ्या अर्थानं योग्य वयामध्ये आपला अंक आलेला आहे. साप्ताहिकामधून आता दैनिकामध्ये आला, म्हणजे आता तो तरुण झालेला आहे. त्यामुळं भैयाचं, सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन आणि लाख लाख शुभेच्छा. आपल्याला औरंगाबाद न्यूजच्या माध्यमातून निश्चितपणे मन जोडण्याचं, माणसं जोडण्याचं, कारण प्रत्येक ठिकाणी आज झालं असं की द्वेष निर्माण झालेला आहे, तो कमी कसा करता येईल आणि माणसाची मनं कसं जोडता येईल यासाठी आपला पेपर निश्चितपणे औरंगाबाद शहरामध्ये नावलौकिक करणार आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य असणारच आहे. पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा आणि आभाळा एवढे प्रेम. धन्यवाद.
नहीं, आप वेद पाठक साहब, आप.